नमस्कार मित्रांनो, TRC मराठीमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत. तुझेच मी गीत आहे, देवमाणूस 2 अशा गाजलेल्या मालिकांमध्ये झळकलेली अभिनेत्री तेजस्विनी लोणारी हिने गुढीपाडव्याच्या शुभमुहूर्तावर स्वतःचं प्रोडक्शन हाऊस सुरू केलं आहे. मालिका विश्व गाजवल्यावर आता तेजस्विनी निर्मिती क्षेत्रात पदार्पण करण्यासाठी सज्ज झाली आहे. तिचा चाहता वर्ग मोठ्या प्रमाणात आहे. तेजस्विनी तिच्या नव्या प्रोडक्शन हाऊसचं नाव तेजा क्राफ्ट प्रोडक्शन असं ठेवलं आहे. तिने तिच्या नव्या प्रोडक्शन हाऊसचा लोगो देखील खूपच सुंदर बनवला आहे. अभिनेत्रीने या लोगोची पहिली झलक इंस्टाग्रामवर शेअर करत तिच्या भावना व्यक्त केल्या आहेत. यामध्ये ती म्हणते, आज एक खास दिवस आणि एक खास क्षण आणि माझ्यासाठी अतिशय भावनिक क्षण. मी माझ्या तेज क्राफ्ट प्रोडक्शनचा लोगो लॉन्च मेहनत, जिद्द आणि समर्पण आहे. तुमच्या प्रेमाशिवाय हे शक्य नव्हतं. आशा आहे की तुम्ही सगळे माझ्या प्रवासात माझ्यासोबत असाल, साथ द्याल आणि हा सुंदर क्षण माझ्याबरोबर साजरा कराल. धन्यवाद आणि चला हा प्रवास एकत्र एन्जॉय करूया, अशी पोस्ट तेजस्विनी शेअर केली आहे. त्यामुळे तेजस्विनीने आता निर्मिती क्षेत्रात पाऊल ठेवल्यानं चाहत्यांकडून तसेच कलाकारांकडून तिच्यावर शुभेच्छांचा वर्षाव करण्यात येत आहे.